बीडच्या माजलगाव शहरात भर दिवसा तरुणाची धारदार कोयत्यानं वार करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. बाबासाहेब आगे असं मयत तरुणाचं नाव आहे. तर खून करणारा आरोपी स्वतः police स्टेशनमध्ये हजर झाला असून आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून हत्या केल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. नारायण शंकर फपाळ असं आरोपीचं नाव आहे. माजलगाव शहरातील स्वामी समर्थ मंदिराच्या जवळ भर वस्तीत घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. बीडमध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. माजलगाव तालुक्यातील किटी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य असलेले बाबासाहेब आगे हे भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरात आले होते. त्यावेळी त्यांच्यावर भाजप कार्यालयाच्या समोरच धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपी नारायण शंकर फपाळने कोयता शर्टच्या पाठीमागे लपवून आणला होता. त्यानंतर सपासप वार करून खून केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. स्वतः आरोपी नारायण शंकर फपाळ हा माजलगाव शहर police ठाण्यामध्ये हजर होऊन हत्या केल्याची कबुली दिली. पण आधी भाजपचेच सरपंच असलेला संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि आता बीडमधील सगळ्याच गोष्टी समोर आल्या. आता भाजपच्याच ग्रामपंचायत सदस्य असलेल्या बाबासाहेब आगे यांची हत्या झाली आहे. आता या प्रकरणात police तपास करत आहेत. Bureau report, Mumbai Tak.